गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेमुळं गुरु शिष्याच्या नात्याला गालबोट लागलंय. अहमदपूर येथील महात्मा फुले विद्यालयात एका विद्यार्थ्याने आपल्या बहिणीची टीसी मागितली तेव्हा संबंधित शिक्षकांनी त्याला 200 रुपयाची मागणी केली. त्यानंतर विद्यार्थ्याने मला 200 रुपयाची पावती द्या म्हटल्यानंतर त्या विद्यार्थ्याला शिक्षकांनी बेदम मारहाण केली आहे. याबाबत पीडित विद्यार्थ्यानं अहमदपूर पोलीस स्टेशन येथे त्या शिक्षकांवर गुन्हा नोंद केलाय व न्याय देण्याची मागणी केली आहे.
गेलो होतो. टीसी मागा गेल्याच्या नंतर त्यांनी 200 रुपये फीस मला सांगितली. म्हणलो मी, सर 200 नाही, तुम्हाला 400 देतो, फक्त मला जे आहे का त्याची पावती द्या. मग पावती मागितल्यानंतर त्यांनी मला सोबत जरा वार्तालाप केली, पावती वगैरे नाही वगैरे हे ते. मग धक्काबुक्की करून मला बाहेर आणली. बाहेर आणल्याच्यानंतर मला मारहाण केले. मग माझी बहीण माझा व्हिडिओ बनवत होती, माझा भाऊ आहे म्हणून सांगत बी होती. आणि मी शाळेचा गणवेशसुद्धा घालून गेलतो, बाबा शाळामध्ये जायचं आहे म्हणून. असं बी नाही की मी शाळेचा विद्यार्थी नाही, मी त्या शाळेचाच विद्यार्थी आहे, पण माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे तिथलं. आणि त्याच्यानंतर मला माझ्या बहिणीला म्हणजे मला मारताना माझ्या बहिणीने व्हिडिओ केली, तर तिच्या हातातला मोबाईलसुद्धा हिसकाटून घेऊन तिचासुद्धा हात वगैरे पिघळण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर सगळे माझे घरचे वगैरे आल्याच्यानंतर की बाबा ह्याची चूक आहे म्हणून असं सांगण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट, आता एक दुसरं एक न्यूज चॅनल आहे, त्याच्या माध्यमातून मी त्या पोरीची छेड काढली किंवा कुणाची तर छेड काढली असा व्हिडिओ व्हायरल करत आहेत. तर मला सगळेजणांनी न्याय द्यावा हीच माझी नम्र विनंती. जय भीम.
नितीन बनसोडेसह bureau report, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.